नमस्कार, माझे नाव बेळबागे प्रतीक्षा. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद प्रशाला. मी इयत्ता 10वी या वर्गात शिकत आहे. आमच्या शाळेत व्यावसायिक शिक्षण म्हणून हेल्थकेअर हा विषय शिकवला जातो. गेल्या 1.5 वर्षापासून मी हेल्थकेअर हा विषय शिकत आहे. मी हेल्थकेअर हा विषय शिकत असल्यापासून मला आणि आणि एक नवीन नवीन गोष्टींबद्दल माहिती मिळाली, जसे की आरोग्याची काळजी कशी घ्यावी, वैयक्तिक स्वच्छता, वृद्धांची काळजी कशी घ्यावी, जैववैद्यकीय कचऱ्याचे विल्हेवाट कसे लावावे, संवादाचे प्रकार, असे अनेक नवनवीन गोष्टींबद्दल मला हेल्थकेअर विषय घेतल्यापासून माहिती मिळाली. हेल्थकेअर हा विषय श्रीमती शिंदे मॅडम ह्या शिकवतात. या सर्वांना अनुसरून मी एक मॉडेल तयार केला आहे. या मॉडेलचे नाव आहे हरित कौशल्य. हरित कौशल्य म्हणजेच ग्रीन स्किल. ग्रीन स्किल म्हणजे हरित कौशल्य म्हणजे हवामानबद्दल आणि त्यांच्याशी संबंधित पर्यावरणीय नियम आणि आवश्यक असलेली कौशल्य होय, म्हणजेच हरित कौशल्य. हरित कौशल्यामध्ये आढळणारे घटक म्हणजे शाश्वत विकास आणि संसाधन कार्यक्षम, ज्ञान, क्षमता, मूल्य आणि वृत्ती या सर्वांचा समावेश हरित कौशल्य याच्यामध्ये होतो. हरित कौशल्यामध्ये पाणी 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 आपल्या जीवनासाठी खूप आवश्यक घटक आहे. पाणी आहे तर आपले जीवन आहे. पाण्याचा वापर पिण्यासाठीच नव्हे तर इतर अनेक गोष्टींसाठी पाण्याचा वापर केला जातो. पाण्याचे बचत केल्यामुळे पृथ्वीचे समतोल साधला जातो. त्यानंतर आहे प्लास्टिक टाळा. प्लास्टिक हे आरोग्यासाठी खूप हानिकारक आहे. प्लास्टिकमुळे आरोग्यास धोका आहे. प्लास्टिकचे पुनर्वापर करता येत नाही, म्हणून प्लास्टिकचा सर्वात कमी आरोग्यामध्ये सर्वात कमी वापर केला पाहिजे. त्यानंतर आहे निसर्ग. निसर्ग ही देवाने दिलेली सुंदर अशी निसर्ग ही देवाने दिलेली अत्यंत सुंदर अशी देणगी आहे. निसर्गामध्ये हवा, पाणी, वृक्ष, पक्षी या सर्वांचा समावेश होतो. चांगले आरोग्य. चांगले आरोग्य हे आयुष्याचे चिन्ह असते. चांगल्या आरोग्यामध्ये चांगले आरोग्य राहण्यासाठी आपण चांगल्या गोष्टी आहारात समावेश असावे. इतकेच नाही तर चांगल्या सवयीसुद्धा असाव्यात. माणसाचे सर्वात महत्त्वाचे धन म्हणजे आरोग्य होय. आरोग्य होय. हे सर्व मी श्रीमती शिंदे मॅडम यांच्यामुळे करू शकले. शिक्षकांचे महत्त्व जीवनात अपार आहे. ते विद्यार्थ्यांना मार्गदर्शक आणि प्रेरणा देतात. विद्यार्थ्यांच्या जीवनात सखोल ज्ञान देणारे शिक्षक असतात. श्रीमती शिंदे मॅडम हे नेहमी वेळेचे नियम पाळतात व आम्हालाही वेळेचे नियम पाळण्यास सांगतात.
त्या प्रत्येक विद्यार्थ्यांची व्यक्तिगत प्रगतीकडे आणि त्यांच्या अडचणी समजून घेतात. त्या नेहमी आम्हाला सदैव सदैव सत्य बोलण्याचे, प्रामाणिक राहण्याचे आणि इतरांना सन्मान करण्याचे महत्त्व शिकवतात. त्यांच्या मार्गदर्शनाने आम्ही केवळ शाळेतच नव्हे तर जीवनातही उत्तम नागरिक बनण्याचा प्रयत्न करू. एवढे बोलून मी माझे दोन शब्द इथंच संपवते.